हाय फ्रेंड्स, एकवीस दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या मिरर वर्क प्रॅक्टिसमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. ह्या मिरर वर्क सिरीजचा मतलब हा आहे की ओल्ड बिलीवला चेंज करून सेल्फ लवच्या जर्नीमध्ये तुम्ही स्वतःला प्रोग्रेस करायचं आहे. आपण तीन दिवस झाले आहे मिरर वर्कची प्रॅक्टिस करत आहोत, तर आजचा चौथा दिवस आहे. आपण mirror work practice day four आज बघणार आहोत. आपल्याला क्लेशकारक भूतकाळापासून मुक्त व्हायचं आहे. ओके, आजपासून आपण सुरुवात करणार आहोत टीका, दोषारोप यांच्यापासून क्षमेनं मुक्त होऊन पुढे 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 जायला. ओके, तुम्हाला कालचा दिवस कसा वाटला? भूतकाळातील काही क्लेशकारक घटना विसरून जायला तुम्ही आता शिकला आहात. मला तुमचा खरोखरच खूप अभिमान वाटतो, कारण आता तुम्ही स्वतःवर खूप प्रेम करायला लागला आहात. मिरर वर्कचा उपयोग पॉझिटिव्ह ब्रेन प्रोग्रामिंगसाठी करत आहात. तुमच्या मनातील जुन्या त्रासदायक नकारात्मक टेप्स म्हणजेच ध्वनिफीत वाजणं बंद करून तुम्ही सकारात्मक विचारांचे प्रवाह मनात निर्माण करणार करत आहात. मिरर वर्क एक्सरसाइज करत आहात. खरोखरच तुमचं मनापासून मनपूर्वक अभिनंदन. चला, आपण आता एक स्वयंसूचना मी तुम्हाला सांगणार आहेच, म्हणजेच अफर्मेशन. तर एक अफर्मेशन आपण घेऊया. मी जुन्या मर्यादा आणि गैरसमजुती यांच्यापासून मुक्त होत आहे. मी मुक्त आहे आणि म्हणूनच मी शांत चित्त आहे. परत एकदा सांगते, मी जुन्या मर्यादा आणि गैरसमजुती यांच्यापासून मुक्त होत आहे. मी मुक्त आहे आणि म्हणूनच मी शांत चित्त आहे. ही तुम्हाला दिवसातून अनेक वेळा अफर्मेशन परत परत रिपीट करायची आहे. ओके, त्यानंतर मिरर वर्क आपल्याला एक्सरसाइज करायची आहे. आपण जे दर्पण तंत्रविषयीचा मनोव्यायाम म्हणजेच आरशासोबत आपण आरशाला फ्रेंड मानला आहे, आपला बेस्ट बेस्ट फ्रेंड मानला आपण आपल्या आरशाला म्हणजेच मिररला, तर त्याच आरशाला दर्पण तंत्र असं म्हटलं जाते. तर आपण मिरर वर्क एक्सरसाइज चौथ्या दिवशीचा आज दर्पणतंत्रविषयीचा मनोव्यायाम आपण इथे घेणार आहोत. तुम्हाला एक आरसा घ्यायचा आहे, त्या आरशासमोर तुम्ही बसा किंवा उभे राहा. ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी बाथरूममधील आरशासमोर उभे राहायचं आहे किंवा बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक खोलवर श्वास घ्या, श्वास दीर्घ श्वास हळूहळू घेत चला. उच्च श्वास सोडताना तुमच्या मन आणि शरीरावरील सर्व ताण हलका होत आहे अशी अनुभूती घ्या. म्हणजेच काय, तुम्ही जेव्हा जेव्हा श्वास घेता आणि श्वास सोडता तर तुमचं मन आणि शरीर संपूर्ण हलकं होत आहे असं समजायचं आहे, फील करायचं आहे. त्यानंतर तिसरा पॉईंट येते, तुमच्या भालप्रदेशाकडे किंवा कपड कपाळाकडे, जे आपलं कपाळ असते त्यालाच भालप्रदेश असं म्हटलं जाते. तुमच्या भालप्रदेशाकडे किंवा कपाळाकडे पहा, अशी कल्पना करा की तिथे एक बटन आहे आणि हे बटन दाबलं की त्यातून एक डिस्क बाहेर पडते. ती आहे म्हणजे तुमच्या जुन्या ब्रेन प्रोग्रामिंगची, नकारात्मक विचारांची, जे तुमच्या जीवनात क्लेश निर्माण करत होते आणि नकारात्मक घटना, व्यक्ती, वस्तू, परिस्थिती आकर्षित करत होते. अशी कल्पना करा की या वाईट, नकारात्मक, क्लेशकारक विचारांपर्यंत तुम्ही पोहोचला आहात. हे रेकॉर्डिंग तुम्ही तुमच्या डोक्यातून खेचून बाहेर काढत आहात, ते फेकून देत आहात. म्हणजेच जे काही जुनं आपल्या माइंडमध्ये जे काही निगेटिव्ह बिलीव्स होते तर ते जुने ब्रेन प्रोग्रामिंगला आपण काढून टाकत आहोत आणि पॉझिटिव्हिटीने भरत आहोत असं आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आता तुमच्या डोळ्यांमध्ये खोलवर बघू लागा. म्हणजेच आपला जो आरसा आहे त्यामध्ये आपल्या स्वतःच्या डोळ्यांमध्ये डोळे टाकून बघायचं आहे. खोल डोळ्यांमध्ये खोलवर पाहू लागा आणि स्वतःला सांगा, आपण आता सकारात्मक विचार, विश्वास आणि स्वयंसूचनांचं नवीन नवीन रेकॉर्डिंग करणार आहोत. तुम्ही अगोदर काय केले, जे निगेटिव्ह होते, जे आपल्या ब्रेनमध्ये जुनी प्रोग्रामिंग होती, निगेटिव्ह विचार होते, त्याला काढून फेकले. त्यानंतर काय करायचं आहे, सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह विचार म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन आपल्या माइंडमध्ये टाकणार आहोत. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे की ज्या स्वयंसूचना मी सांगणार त्या मोठमोठ्याने तुम्ही स्वतःला म्हणायचं आहे आरशामध्ये बघून. जुन्या नकारात्मक विषयांपासून मुक्त होण्याची, ते जाऊ देण्याची माझी इच्छा आहे, ही अफर्मेशन आहे. पूर्व आयुष्यातील क्लेशकारक ओझी टाकून देण्यास मी तयार आहे. मी माझ्या मनावरील सर्व ताण हलका करतो. मी माझ्यातील मनातील मी माझ्या मनातील भीती झटकून टाकतो. मी मनातील राग, संताप पुसून टाकून मन स्वच्छ करतो. मी मनातील अपराधी भाव काढून टाकतो. मी मनातील दुःख, वेदना काढून फेकतो. सर्व जुन्या मर्यादा, न्यूनता, स्वतःबद्दलच्या नकारात्मक समजुती यांचा मी त्याग करते आहे. मी मन स्वच्छ धुवून टाकतो आहे आणि आता मी स्वयं स्वस्थ, शांतचित्त आहे. मला अंतर्यामी शांत शांत, हलकं हलकं वाटते. मी जीवन प्रक्रियेत आत्यंतिक मनशांतीची अनुभूती घेत आहे. मला आता खरोखरच खूप सुरक्षित वाटतंय. अशा अफर्मेशन आपल्याला आरशामध्ये बघून म्हणायचं आहे. या सर्व स्वयंसूचनांची दोन ते तीन वेळा पुनरावृत्ती म्हणजे परत परत रिपिटेशन करायचं आहे. ओके, हा अफर्मेशन एका कागदावर लिहून घ्यायचा. ज्या दिवशीच्या अफर्मेशन ज्या दिवशी दिल्या आहे त्या दिवशी त्या अफर्मेशन एका कागदावर लिहून काढायच्या आणि ते मिररमध्ये बघून म्हणायचं. ओके, दिवसभरात केव्हाही जेव्हा जेव्हा त्रस्त करणारा विचार म्हणजे उद्भवतो, म्हणजेच निगेटिव्ह विचार जेव्हा जेव्हा तुमच्या माइंडमध्ये येतात तेव्हा तेव्हा हे रिपीट करत चला. त्यावेळी तुमचा पॉकेट मिरर काढून या स्वयंसूचनांची पुनरावृत्तीसुद्धा करू शकता. त्याचा इतका सराव करा की ते शब्द अगदी ओळखीचे आणि सवयीचे होऊन जातील. आणि आता या स्वयंसूचनांची आवर्तन करणं हा सहज सवयीचा, सोपा आणि आनंददायी असा दैनंदिन जीवनाचा एक भाग बनेल. या स्वयंसूचना म्हणजेच अफर्मेशन तुम्हाला नेहमी ह्या अफर्मेशनची नेहमी सवय होऊन जाईल असं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतरचं रोजनिशी वा मनव्यायाम जो आहे म्हणजेच आपलं जर्नल, त्यामध्ये लिहायचं आहे. ओके, की पहिला पॉईंट आहे, आपल्या आयुष्यातील बहुतांशी समस्या चार मुख्य क नकारात्मक भावनांमुळे निर्माण होतात. दोषारोप, टीका, दूषण देणं, भीती, अपराधीपणा, संताप, राग. आज तुम्ही तुमच्या जर्नलमध्ये चार स्तंभ किंवा रकाने निर्माण करा, म्हणजे चार उभ्या लाईनी आपल्या पेजवर आखून घ्या. त्यावर टीका, भीती, अपराधीपणा आणि संताप असे चार शीर्षके द्या आणि त्याचा आता विचार करा की या नकारात्मक भावनांनी तुमच्या जीवनात कोणती भूमिका बजावली आहे. या चार नकारात्मक भावनांचा तुमच्या जीवनावर कोणता परिणाम झाला याबद्दलचे तुमचे विचार आणि भावना त्या विशिष्ट स्तंभामध्ये लिहून काढायचं आहे. यानंतर ह्या चार स्तंभापैकी ज्या दोन स्तंभामध्ये तुम्ही खा काही लिहिलं आहे, जे दोन निवडा आता प्रत्येक स्तंभासाठी दहा सकारात्मक स्वयंसूचना तिथेच लिहून काढा. उदाहरणार्थ तुम्ही संताप हा स्तंभ निवडला असेल तर तुम्ही अशी स्वयंसूचना लिहू शकता की आता मी माझ्या मनातील सर्व राग, संताप, दुःख काढून टाकण्याचं ठरविलं आहे. राग, संताप याच्यापासून मी जितका मुक्त होईन तितकं अधिक प्रेम मी देऊ शकेन, तितका मी अधिकाधिक प्रेमळ होत जाईल, असं तुम्हाला त्या रकान्यामध्ये लिहायचं आहे. ओके. आणि तो आजचे मानसिक व्यायाम लिहून काढताना तुम्ही स्वतःबद्दल काय शिकलात हेही तुम्हा तुम्ही जर लिहून काढलात तर अतिउत्तम होईल. आणि यानंतर आपल्याला पाच मिनिटाचं सेल्फ लव मेडिटेशन करायचं आहे. पाच ते सात मिनिटाचं कुठलंही सेल्फ लव मेडिटेशन लावून आपल्याला ध्वनी लावून ऐकायचं आहे आणि त्यावर मेडिटेशन करायचं आहे. ओके, हे झालं चा चौथ्या दिवशीचं मिरर वर्क. तुम्हाला या पद्धतीने मिरर वर्क करायचं आहे आणि आपलं सेल्फ लव आणि आपलं जे काही मिरर वर्क प्रॅक्टिस आहे ते प्रोग्रेस करायचे आहे. स्वतःला पॉझिटिव्ह बनवायचं आहे, निगेटिव्ह बिलीव्स काढून टाकायचे आहेत आणि आपल्याला ही आपल्या माइंडची जे काही ओल्ड बिलीव्ह आणि नकारात्मक विचारांची टेप आहे ते बाहेर काढून फेकून द्यायचं आहे. ओके, तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांनासुद्धा पाठवत चला, शेअर करा. Thank you so much. God bless you.